Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या धुळेकरांना एकच प्रश्न पडलाय, तो म्हणजे आयुक्त मॅडम पाणी मुरतंय तरी कुठे? याचं कारण आहे धुळे शहरातील निकृष्ट दर्जाचे रस्ते. धुळे शहरातील जयहिंद कॉलनी येथे 2 महिन्यांपूर्वी करोडो रुपये खर्चून रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आले. मात्र आपण जर हे काम पाहिलं तर रस्त्याच्या या निकृष्ट कामामुळे महानगरपालिकेची लक्तरे अक्षरशः वेशीवर टांगल्या गेली आहेत. गेल्या 8 दिवसांपासून या गोष्टीमुळे वृत्तपत्रांची रकाने भरून निघाली आहेत, तरी देखील परिस्थिती जैसे थे आहे. परंतु स्थानिक नागरिकांच्या तक्रारीमुळे भ्रष्टाचाराचे प्रकरण मात्र चव्हाट्यावर आलंय. धुळे महानगरपालिकेचे अनेक अधिकारी या रस्त्यावरून वावरत असतात. नागरिकांना रस्त्याची दुर्दशा दिसते, मग या कामाची जबाबदारी ज्या लोकांवर आहे ते लोक डोळ्याला पट्टी बांधून वावरतात का, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. ठेकेदार, इंजिनियर व अधिकारी यांच्या संगमताने विकास कामांमध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. प्रश्न फक्त या एकाच रस्त्याचा नसून कोट्यवधी रुपये खर्चून झालेल्या अनेक रस्त्यांची देखील हीच गत आहे. नागरिक संतप्त झाल्याने नाईलाजाने का होईना पण महानगरपालिका आयुक्त अनिता दगडे पाटील यांना याची दखल घ्यावी लागली आहे.
एकतर या रस्त्याच्या संदर्भामध्ये कालपासून माझ्याकडे कंप्लेंट्स येत आहेत. या रस्त्याच्या बाबतीत यापूर्वी नागसेन बोरसेंनी आणि बाकीच्या बऱ्याच जणांनी माझ्याकडे कंप्लेंट दिलेल्या आहेत आणि या संदर्भाने आम्ही या कामाचं बिल पण याआधी काही काढलेलं नव्हतं, पण अगदी जितकं काम झालेलं आहे त्याच्या प्रपोर्शनमध्ये आपण त्याचं बिल आपण त्यांना दिलेलं आहे. परंतु हे बिल देताना पण या पूर्ण कामाचं थर्ड पार्टी ऑडिट करून घ्यावं आणि हे जे काही काम झालेलं आहे निकृष्ट दर्जाचं ते पुन्हा फेर करून घ्यावं अशा स्वरूपाच्या सूचना मी माझ्या फाईलवर मी दिलेल्या आहेत. आणि कालपासून जो काही प्रकार सुरू आहे तो डांबरीकरणाचा लेअर टाकणं आणि अजून बाकीचं काय, तर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे तर त्याची रिपेअर करण्याची आणि याची एक मोडस ऑपरेंडी असते, तर ती त्याच पद्धतीने व्हायला पाहिजे. त्याला काही कॉन्क्रिटीकरणाच्या याच्यावर डांबरीकरणाचं काही लेअर टाकणं वगैरे हे काही त्याच्यावरचं सोल्युशन नाही आहे आणि ते कधीही ॲक्सेप्ट केलं जाणार नाही माझ्याकडनं.
त्या कॉन्ट्रॅक्टरला नोटीस काढण्याचं आहे, त्या स्टेजला त्याचं काम संपवून त्याला ब्लॅकलिस्ट करण्याच्या सूचना मी शिंदेंना आणि पावटेंना दिलेल्या आहेत. त्या नोटीस आता माझ्याकडनं जातील आणि त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर ॲक्शन घेण्याचं काम करू. याच्या पुढचं एकाही रुपयाचं बिल माझ्याकडून त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या कामाचं जाणार नाही, हे निश्चित. ते नागरिकांनी लक्षात आणून दिलं तरी पण आम्ही त्याच्यावर योग्य त्या कारवाया कॉन्ट्रॅक्टर्सवर करू. कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट केले जातील याची गॅरंटी मी आपल्याला देते. हां, कारण हे फार महत्त्वाचं आहे. जनतेचा पैसा आहे, जनतेच्या पैशातनं होणारी कामं आहेत, तर ती चांगल्याच प्रकारची निकृष्ट दर्जाची होणार नाही याची दक्षता घ्यायची जबाबदारी जशी माझ्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची आहे, सोबत सोबत ज्यांच्या भागामध्ये हे काम चालू आहे त्यांनी निदर्शनाला आणून दिलं तर आम्ही निश्चित या प्रकारच्या कारवाया लोकांवर करू. आणि माझ्या स्टाफपैकी जो अशी काही दिशाभूल करून असं काही करणार असेल किंवा माझ्या निदर्शनाला येईल, ज्या इंजिनियरच्या ज्युरिस्डिक्शनमधलं काम असेल त्या इंजिनियरवर पण विभागीय चौकशी आणि बाकीच्या डिसिप्लिनरी ॲक्शन घ्यायला मी मागं पुढं पाहणार नाही.
ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करू, इंजिनियर अधिकाऱ्यांवर कारवाई करू असे अनेक आश्वासन त्यांनी दिले. मात्र अद्यापही कुठलीही कारवाई होताना दिसत नाहीये. करोडो रुपयांचा रस्ता काही लाखात झालाय. शासनाकडून या भ्रष्टाचाराची चौकशी का होत नाही? कामाबाबत हलगर्जीपणा का? आयुक्त मॅडम पाणी मुरतंय तरी कुठे? यांसारखे अनेक प्रश्न सध्या धुळेकरांना पडलेत. याबाबत आयुक्तांनी भूमिका स्पष्ट करावी अशी अपेक्षा सर्वसामान्यांकडून करण्यात येते. Bureau report, Daksh news, Dhule.